कधीकधी बालपणीचा एक लहानसा अनुभव आपल्या आयुष्यावर खोल परिणाम करत असतो. मी एका मुलाची गोष्ट ऐकवतो जी सत्य कहाणी आहे आणि तुमच्यातीलच एकाने मला इंस्टाग्रामवरती फॉरवर्ड केलेली आहे. मी या गोष्टीच्या पात्राचे नाव आणि स्थळ बदललेले आहेत, पण तुम्ही रिअलाईज करू शकतात की असंही काही किस्से होतात. मुलं एका सवयीने कुठल्या मार्गावर जाऊन लागतात आणि ज्याला ह्या सवयी लागतात ना, तो त्या सवयींकडे ऑटोमॅटिकली हळूहळू ओढला जातो. त्याला समजायला थोडा उशीर होतो, समजायला वेळ लागतो. पण आज मी तुम्हाला राहुल नावाच्या मुलाची गोष्ट ऐकवतोय जी कदाचित अनेक लोकांच्या आयुष्यात घडलेली असेल. चला तर ही गोष्ट ऐकूया आणि पाहूया की यावर नेमका उपाय आपल्याला काय करता येईल. एकदा होतं काय ना, राहुल नावाचा मुलगा उन्हाळी सुट्टीसाठी त्याच्या मामाच्या गावाला त्याला जायला आवडायचं. तो नेहमी जायचा आणि तो ह्यावेळी सुद्धा नेहमीप्रमाणे गेला. गावात त्याच्या नातेवाईकांमध्ये एका मुलीसोबत छान मैत्री होती. तिचं नाव स्नेहा होतं. दोघं एकत्र खेळायचे, खूप मज्जा करायचे. आणि एक दिवस स्नेहा त्याला म्हणाली, टीव्हीमध्ये जे हिरो हिरोईनी करतात ना तसं आपण करूया का, म्हणजे खेळूया का. राहुलला तेव्हा काही समजलं नाही, कारण तो लहान होता आणि बालसुलभ उत्सुकतेपोटी तो तयार झाला. दोघं जवळ आले, लहान मुलांसारखी ते एकमेकांना खेळायला लागले, अंजारायला लागली, गोंजारायला लागली. कधी एकमेकांच्या ती जवळ गेली की त्यांना कळलंच नाही आणि नकळतपणे त्याचा परिणाम राहुलच्या मनावर उमटला. त्यावेळी हे सगळं त्याला नॉर्मल वाटलं. पण स्नेहा काही महिन्यानंतर गुजरातला परतली. राहुलच्या मनात तिच्या आठवणी राहू लागल्या. सुरुवातीला एक भावनिक अटॅचमेंट होते ना, ती तशी त्याची झाली, पण हळूहळू त्याचं शरीरही त्याला त्या गोष्टींकडे ओढू लागलं. त्याच्या आयुष्यात इंटरनेट आलं आणि तो हळूहळू पॉर्नच्या आहारी गेला. कधी मास्टरबेशन सारखी त्याला सवय लागली हे त्याला कळलंच नाही. शाळा संपली, कॉलेज सुरू झालं, पण आता गोष्टी बदलल्या होत्या. अभ्यासात लक्ष लागत नव्हतं, मन सतत अस्वस्थ राहत होतं. त्याला काहीच करावंसं वाटेना. एक दिवस त्याने आरशात स्वतःला पाहिलं आणि विचारलं, मी खरंच असं जगत राहणार आहे का? मला यातून बाहेर पडायचंय, पण कसं? उपाय त्याला सुचत नव्हता. नवीन सुरुवात करणं त्यासाठी अशक्य होत होतं. शेवटी त्याने काय केलं आणि त्याला काय करायचं आहे, उपाय त्याला सुचत नव्हता. आणि बऱ्याच मुलांच्या आयुष्यात अशा काही घटना असतात, ते कदाचित मन मारून राहतात आणि कुणाला सांगत नाहीत. हे बघा बाळांनो, टेन्शन घेऊ नका, तुमचा भाऊ इथे आहे, तुम्ही माझ्याशी डिस्कस करू शकतात इंस्टाग्रामवरती. आता ह्यावर उपाय काय आहे ना, ही समस्या आहे ना, ही काय आहे सुरुवातीला आपल्याला समजून घ्यायची आहे. हे बघ, पॉर्न आणि मास्टरबेशन तात्पुरता तुला आनंद देतोय मित्रा, पण ते मेंदूचं रसायन म्हणजे डोपामिन बिघडवतात. हे एक मानसिक आणि भावनिक दडपणातून बाहेर पडण्याचा मार्ग बनतो जो डोपामिन आहे. पण सवय तुटण्यासाठी नवनवीन सवयी निर्माण तुला कराव्या लागतील. काय करावं लागेल ना, की आता तुला समस्या समजते की नेमकं तुला झालेलं काय आहे, त्यासाठी तुला डिजिटल डिटॉक्स करावं लागेल. रात्री झोपण्याआधी फोन बाजूला ठेवून द्यायचा आहे किंवा फॅमिलीकडे तू आईकडे वडिलांकडे मोबाईल देऊ शकतोस.
मोबाईलवर काहीही पाहण्याऐवजी भगवद्गीता किंवा प्रेरणादायी पुस्तकं तुम्ही वाचू शकता. वेळ तुम्ही निश्चित केला पाहिजे. सोशल मीडियाचा मर्यादित वापरसुद्धा केला पाहिजे. शरीराला नेहमीच आपण काम दिलं पाहिजे. फिजिकल ॲक्टिव्हिटीज आपण केल्या पाहिजेत. रोज 30 ते 45 मिनिट वर्कआउट आपण केलाच पाहिजे. धावलं पाहिजे, योगासनं केले पाहिजे, ध्यान प्राणायाम आणि ध्यान आणि प्राणायाम केल्याने होईल काय ना, ताणतणाव तुझा कमी होईल, मन अगदी स्थिर आणि स्टेबल होईल. नवनवीन गोष्टी आपण शिकल्या पाहिजे आहेत, त्या हॅबिट्स तुम्ही रिप्लेस केल्या पाहिजे आहेत. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची वाईट सवय लागली आहे तर तुम्ही त्या गोष्टीला रिप्लेस करू शकतात एखाद्या चांगल्या गोष्टीने. समजा एखाद्या मुलाला मास्टरबेशनची खूप जास्त गंदी सवय लागली आहे, त्यात मुलीसुद्धा येतात, मुलीसुद्धा खूप घाण घाण गोष्टी करत असतात, बट ते सुद्धा ह्या सवयी चेंज करू शकतात चांगल्या गोष्टींनी. ज्या वेळेला तुमच्या मनात वाईट विचार येतो की तुम्हाला वाटतं की आता अशा काही गोष्टी करूशी किंवा आता काही गोष्टी करूया, तर त्यावेळेला आपण देवाचा किंवा व्हिडिओ बघा, एखाद्या देवाची आरती बघा, त्याच जागेवर फॅमिलीमध्ये जाऊ शकतात, मित्रांमध्ये जाऊ शकतात, बाहेर फिरून या, एकटं राहू नका. नवनवीन काहीतरी गोष्टी करू शकतात, जसं की पेंटिंग करू शकतात, स्केचिंग करू शकतात, नवीन गाणं सुद्धा शिकू शकतात, नृत्य करू शकतात, एखादा खेळ शिकू शकतात, लेखन करू शकतात, चांगल्या गोष्टी लिहून काढा, छोटे छोटे टार्गेट्स ठेवून ती पूर्ण तुम्ही करू शकता. त्याने होईल काय ना, ती तुमची सवयी रिप्लेस होईल एका चांगल्या गोष्टीने. आणि जेव्हा एखादी वाईट सवय लागते ना मित्रा, त्यावेळेला आपण मनात उगाचच एखादा भार घेऊन फिरत असतो. अशा वेळी आपल्याला भावनिक आधार घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही एखाद्याशी टॉक करू शकतात, गोष्टी एक्सप्रेस करू शकतात, जवळच्या मित्रांशी तुम्ही बोलू शकतात, आईवडिलांशी संवाद साधू शकतात. कारण आजकालचे फॅमिली आहेत त्या खूप मॉडर्न झालेल्या आहेत. तुम्ही बिंदास टॉक करू शकतात, आईवडील देखील समजून घेतात ह्या गोष्टी. कृष्ण भक्तीचा अभ्यास तुम्ही वाढवू शकतात, भगवंताची आठवण तुम्हाला ह्या मोहातून बाहेर काढू शकते. हे बघा मित्रांनो, ही एक गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात ठेवली पाहिजे की तुम्ही अशा गोष्टी ज्या काही फेस करत आहात ना, तर तुम्ही ते एकटे नाही आहेत. कारण ह्या जगात एवढी लोकं आहेत आणि ह्यांमध्ये तुमच्यासोबत एकट्यासोबत असं होतंय असं काही नाही आहे. ही गोष्ट कदाचित तुझ्या आयुष्यात घडलेली असेल, पण त्याचा अर्थ असा होत नाही आहे की ह्यामुळे मित्रा तुझं भविष्य संपलंय. आजपासून आपण एक नवीन सुरुवात करू शकतो. म्हणून आपल्या मनावर आपण नियंत्रण सुद्धा मिळवू शकतो मित्रा, आणि आपलं आयुष्य आपण बदलू शकतो. मग तू तयार आहेस का ह्या नव्या एका प्रवासासाठी? मित्रा स्वतःला विचार, नक्कीच तुझं मन उत्तर हो देईल. म्हणून ह्या नव्या प्रवासासाठी तयार हो आणि मनातले सगळे निगेटिव्ह आणि फालतू विचार काढून चांगल्या गोष्टींनी त्याला रिप्लेस कर. आणि अजूनही तुमच्या मनात काही दडपण आहे अशा गोष्टींविषयी, किंवा हे बघा तुमच्याही आयुष्यात जर असे काही किस्से झालेले असतील किंवा तुमच्या मनात काहीही असेल किंवा कोणाचं झालेलं असेल, त्याला टॉक करा, त्याच्याशी टॉक करू शकतात किंवा माझ्याशी तुम्ही टॉक करू शकतात आणि हे सगळं तुम्ही मन मोकळं करू शकतात आणि माझ्यासोबत बोलू शकतात. आणि तुमचं मन मोकळं करायचं आहे तर माझ्याशी कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकतात. इंस्टाग्रामवरती DreamMarathi हे आपलं पेज आहे, या फॉलो करा आणि मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करेन. तर जास्त टेन्शन घेऊ नका. अशाच प्रकारची तुमच्या आवडीची व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. मी RjDeva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.